नमस्कार मंडळी, आज आपण अनारसे करणार आहोत, तेही तुम्हाला एक ते दीड महिना ठेवता येईल अशा पद्धतीचं पीठ. तर अगदी परफेक्ट साहित्य, परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी इथे. तर खुसखुशीत हाताने चुरगळता येतील असे अनारसे आहेत. तर अगदी जाळीदार खुसखुशीत खमंग अनारसे करायचे असतील तर ते कसे करायचे आपण बघणार आहोत. त्यासाठी काय केलंय, मी एक किलो तांदूळ घेतला आहे. तांदूळ काय करायचं, मोठ्या पातेल्यात घ्यायचं आहे आपल्याला आणि मोजूनचं प्रमाण करायची गरज नाही, कारण आपण पिठावर ठरवणार आहोत आपल्याला साखर किती घालायची आहे आणि किती नाही. तरी प्रमाणासहित जर म्हटलं तर एक किलो आपण इथे तांदूळ घेतलाय. तर आपल्याला अनारशासाठी रेशनचा तांदूळ वापरायचा आहे. तर व्यवस्थित धुताना काय करायचं, चांगला पांढरा शुभ्र होईपर्यंत आणि पूर्ण पाणी क्लीन निघेपर्यंत आपल्याला त्याला धुवून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित मी पाच ते सहा पाण्याने आपला तांदूळ धुवून घेते आहे. म्हणजे काय होईल, तुमचा अनारसा जो आहे तो अगदी पांढरा शुभ्र म्हणजे ब्राऊनचा पण पांढरा शुभ्र अगदी फ्रेश कलरचा येईल. तर ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ते व्यवस्थित पूर्ण पाण्याने पाच ते सहा पाण्याने धुवून घेतलाय आणि धुवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पूर्ण तांदूळ धुवून झाला आणि पाणी पूर्ण क्लिअर काढून झालं की त्यात काय करायचं, भिजण्यासाठी पाणी घालायचं आहे आपल्याला. तर भिजण्यासाठी पाणी घालताना भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि तीन दिवसासाठी आपल्याला भिजत घालायचं आहे. तर इथे पाणी घातल्यानंतर मी काय केलं, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि तीन दिवस आपल्याला बरोबर मोजून तीन तिसऱ्या दिवशी आपल्याला हे तांदूळ काढायचे आहे. तर तिसऱ्या दिवशी मी तांदूळ काढल्यानंतर चांगला भिजलाय आणि आंबट सुद्धा थोडासा वास सुटलाय त्याचा. या तांदळाचा तीन दिवस भिजल्यामुळे काय होतं, वास थोडासा वास येतोय. तर आपल्याला ते काय करायचं, तांदूळ धुताना पूर्ण पाणी ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित आंबट पाणी जे आहे ते तीन ते चार पाण्याने धुवून पाणी आपल्याला काढायचं आहे. तर तीन ते चार पाण्याने धुतल्यानंतर पूर्ण चाळणीमध्ये काढून घेतलाय मी तांदूळ. तर पूर्ण चाळणीमध्ये तांदूळ काढल्यानंतर पूर्ण पाणी झिरपू द्यायचं आहे आणि एक मोठा कपडा घ्यायचा आहे. तर एक तासासाठी, एक तासाच्या वर आपल्याला अजिबात तांदूळ सुकू द्यायचा नाहीये. तर एक तासासाठी आपल्याला पूर्ण एकसारखा पांग म्हणजे पसरून द्यायचा आहे. पातळ करून पसरल्यानंतर आपला तांदूळ जो सुकतोय नंतर एका तासानंतर तो मी तुम्हाला दाखवते आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडासा खूप ओला वाटतोय तो तांदूळ, ओला असतानाच आपल्याला काय करायचं आहे, चांगला ओला लागतोय हाताला त्यावेळेस आपल्याला भरून घ्यायचं. म्हणजे एक तास झाल्यानंतर तांदूळ थोडंसं पान त्याचं पाणी सुकून गेलं की त्या टायमाला आपल्याला ह्या काढून घ्यायचं आहे. आणि काढून घेतल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, मोठं मीडियम जे भांडं असतं त्यामध्ये काय करायचं, किंवा छोट्या भांड्याने सुद्धा तुम्ही काढू शकता. तर त्या भांड्याने आपल्याला काय करायचं आहे, बारीक आपल्याला फाईन पावडर म्हणजे जितकी बारीक करता येईल तितकी चांगली बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर चांगली मी पिठासारखी, आपलं गव्हाचं पीठ कसं असतं तशा पद्धतीचं आपण मैदा कसा असतो त्या टाईपचं आपल्याला बारीक करून घेतले. आणि चाळणीने काय करायचं, हलक्या हलक्या हाताने आपल्याला त्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपलं तांदळाचं जे पीठ आहे ते चाळून घेतल्यामुळे वरच्या जे कण्या राहतील म्हणजे तांदळाच्या कण्या राहतील त्या आपल्याला काढून घ्यायच्या आणि त्या बाजूला ठेवायच्या, त्या सुद्धा आपल्याला नंतर मिक्सरमधून पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण पीठ काढून घेतले आणि हो तुम्हाला मी सांगितलंय एकच तास तांदूळ आतमध्ये घरामध्येच सुकू द्यायचा आहे, थोडासा ओला राहील तेव्हाच आपल्याला मिक्सरमधून काढायचा आहे. तर पूर्ण पीठ घाल झाल्यानंतर म्हणजे तयार झाल्यानंतर मी काय केलंय, एक ग्लास घेतलाय, आपल्याला त्या ग्लासाने काय करायचं, पीठ मोजून घ्यायचं आहे. तर इथे एक ग्लास झालाय आणि हा दुसरा ग्लास झालाय, दुसरा ग्लास झाल्यानंतर हा तिसरा ग्लास झालाय, तीन झाल्यानंतर चार झालेत, चार झाल्यानंतर पाचवा ग्लास आहे आपला हा. पाच झाल्यानंतर हा सहावा ग्लास आहे तांदळाच्या पिठाचा आणि सात ग्लास, पूर्ण सात ग्लास मोजून आपलं तांदळाचं पीठ झालेलं आहे. तर आपण तांदळाचं पीठ तयार केल्यानंतर आपलं जे पिठाचं प्रमाण आहे ते सात ग्लास आहे. ग्लास आपल्याला एकच ठेवायचा आहे. तर सात ग्लास पीठ झाल्यानंतर साखर घेतली मी चांगली एक किलो. त्याच्या अगोदर अर्ध्या साखरेची आपल्याला पिठी साखर करून घ्यायची आहे आणि आपल्याला काय करायचं ती सुद्धा चाळून घ्यायची पिठी साखर. साखर आपण चाळून घेतल्यानंतर आपल्याला तेच ग्लासाचं प्रमाण करायचं आहे. तर ग्लाससुद्धा त्याच पद्धतीने भरायचे आहेत. जसे आपण तांदळाचं पीठ वरती भरलंय ग्लासाच्या तशाच टाईपचं आपल्याला पीठ भरायचं, फक्त दाबून भरायचं नाही, कारण साखर जी आहे अगदी जास्त बसते ग्लासामध्ये. तर ग्लास हा आपल्याला दाबून भरायचा नाही. तर एक ग्लास आपण इथे साखर घातलेली आहे. असे आपल्याला साडेतीन ग्लास साखर घालायची आहे. तर हा पहिला ग्लास झाला आहे, हा दुसरा ग्लास झाला आहे साखरेचा आणि हा तिसरा ग्लास झाला आहे. तीन ग्लास पूर्ण आपली साखर झाली आणि अर्धा ग्लास आपल्याला परत पिठी साखर घालायची आहे. म्हणजे आपल्या सात ग्लासाला आपण साडेतीन ग्लास साखर घातलेली आहे. हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे तुमचे अनारसे अजिबात बिघडणार नाही आणि ठिसूळ सुद्धा येतील. तर हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं. आठ ग्लास जर झाले तर चार ग्लास आपल्याला साखर घालायची आहे. तर सात ग्लास झाल्यामुळे आपण साडेतीन ग्लासच साखर घातलेली आहे. हे प्रमाण आहे व्यवस्थित आपल्याला प्रमाण करून घेतलं म्हणजे पिठी साखर आणि पीठ आपले जे तांदळाचं पीठ आहे त्याचं प्रमाण घ्यायचं म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर कधीही तांदूळ न मोजता तांदूळावर आपल्याला साखर घ्यायची नाही, आपल्याला अनारशाच्या पिठावरच आपल्याला साखरचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे अनारसे सुद्धा व्यवस्थित होतील. तर एकसारखं हाताने चोळून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे आणि एक जीव करून झाल्यानंतर याचे गोळे करून घ्यायचे. गोळे यासाठी करून घ्यायचे कारण एक महिना तुम्ही एक एक गोळा जरी म्हणजे गरम गरम तळून जरी खाल्ले, कधीही आपलं काय करायचं, जो आपण गोळा करून घेतलाय म्हणजे बॉल करून घेतलाय या पिठाचा, तो काय करायचा थोडासा कुस्करायचा आणि दोन तीन थेंब ते दूध टाकून भिजून घ्यायचा आणि अनारसे तळता येईल तुम्हाला. कधीही तुम्हाला अनारसे खाता येईल, एक ते दीड महिना तुम्हाला ताजे अनारसे सुद्धा खाता येईल अशा पद्धतीचे गोळे आहेत ते. त्यासाठी आपल्याला काय करायचं, गोळे करायचे असे आणि असे गोळे केल्यानंतर एक डबा घ्यायचा आहे. पूर्ण गोळे तयार करून झालेत माझे. मग नंतर काय करायचं, चांगला वॉश केलेला डबा घ्यायचा आहे. वॉश केलेला डबा घेतल्यानंतर आपले जे गोळे आहेत ते काय करायचं, एक एक करून आपल्याला डब्यामध्ये ठेवायचं आहे. आणि हो, ज्या दिवशी केले त्या दिवशी शक्यतो तुम्ही अनारसे करू नका, दुसऱ्या दिवशी अनारसे करा किंवा तिसऱ्या दिवशी करा, मस्त तुमचे अनारसे येतील. आणि त्या दिवशीही केले तरी काहीही प्रॉब्लेम नाहीये, पण जर केले दुसऱ्या दिवशी तर अगदी म्हणजे ती साखर आणि तांदळाचं पीठ जे आहे अगदी चांगलं मुरून होतंय, तर मस्त तुमचे अनारसे सुद्धा होतील. तर एका गोळ्याचं आपण पीठ चुरगाळून घेतलं होतं, त्यामध्ये काय करायचं, थोडं थोडं दूध घालून थोडंसं दूध घालायचंय आणि चांगलं आपण ज्वारीचं पीठ कसं मळून घेतो तशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर मळताना तुम्हाला सांगितलंय दोन ते तीन थेंबच आपल्याला दूध घालायचं आहे, अगोदर जास्त दूध घालायचं नाही. आणि थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आहे आणि एकसारखं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडासा हात मी तुपाचा लावून घेतलाय आणि एका साईडला आपल्याला आता पीठ मळून झालेलं आपल्या बाजूला ठेवायचं आहे. तर आपल्याला तोपर्यंत काय करायचं, तेल तापायला ठेवायचं किंवा तुपामध्ये जर तुमच्याकडे तूप असेल तर तुपामध्ये तळलेले अनारसे तर खरंच खूप छान लागतील. तुमच्याकडे तूप असेल तर नक्कीच तूप वापरा. तर ते खसखस घ्यायची, खसखशीशिवाय आपल्याला अनारसे अजिबात होत नाहीत. म्हणजे मेन म्हणजे तुमचा अनारसा जर असेल तर खसखशीशिवाय अधुरा आहे, म्हणजे अपूर्ण आहे. तर खसखस असेल तर तुमचा अनारसा सुद्धा खूप छान लागेल. तर खसखस घ्यायची, चांगली पांगून घ्यायची आणि भरपूर सुद्धा लावून घ्यायची. एक गोळा घेतलाय, छोटासा बॉल घ्यायचा लिंबा इतका, आणि दुधाचा किंवा तुपाचा हात लावून आपल्याला बोटाच्या सहाय्याने काय करायचं, हलक्या हलक्या हाताने आपल्याला त्याला थापून घ्यायचंय. तर ते व्यवस्थित थापून घेतल्यानंतर मी काय केलंय, तेल तापायला जे ठेवलेलं होतं ते एकदा चेक करून बघायचं आहे अगोदर आपल्याला. थोडंसं तेल तापलं म्हणजे चांगलं तेल तापलं की लगेच थोडा गॅस कमी करायचा आहे. आपण थापून घेतलेला अनारसा खसखशीचा भाग वरचा वरी ठेवायचा आहे आणि थापलेला भाग जो आहे म्हणजे वरून थापलेला जो भाग आहे तो खाली करायचा आहे. तर व्यवस्थित अनारसा टाकल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर वरती आला की झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला वरतून तेल घालायचं आहे त्याच्यावरती. जसं जसं तुमचा अनारसा व्यवस्थित तळला जाईल तसं तसं वरती तेल घालायचं आहे. तुम्हाला मी जळून दाखवते, अगदी मस्त अनारसा आपला रेडी झालेला आहे. आणि आपल्याला जे अनारसा तळताना उलटी बाजू करून घ्यायची नाही, एकाच बाजूने तळायचं, म्हणजे तुमची जाळी जी आहे अगदी मस्त पडेल आणि आतपर्यंत तुमचा अनारसा तळला जाईल. तर तुम्ही म्हणाल अनारसा आतपर्यंत तळल्यानंतर कडक होतो, अजिबात हा कडक होत नाही, कारण आपण जे तांदळाचं पीठ आणि साखरेचं प्रमाण जे वा केलेलं आहे ते अगदी खुसखुशीत येते, म्हणजे अनारसे तुमचे आहे अगदी परफेक्ट जमत आहे. तर दुसरा सुद्धा तुम्हाला अनारसा थापून दाखवला आणि तो सुद्धा मी तळून दाखवला आहे. झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला तेल वरतून वरतून टाकायचं आहे आणि मस्त खुसखुशीत अनारसे असे आपले तळून घ्यायचे आहेत. तर तशाच प्रकारे थापून घ्यायचे, तळायचे आहेत. तर तुम्हाला मी सांगितले हलक्या हलक्या हाताने करायचे आहेत आणि खालची थापलेली बाजू जी वरची आहे ती खालून करायची आणि खसखशीचा वरचा भाग वरती करायचा आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण अनारसे तळून घ्यायचे आहेत आणि तळून घेतल्यानंतर काय करायचं, एका चाळणीमध्ये आपल्याला पूर्ण अनारसे तळलेले काढून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला गरमागरम सुद्धा अनारसे खाता येतील आणि तुमचे अनारसे तेल चाळणीमध्ये यासाठी ठेवायचे, आपण तळून घेतल्यानंतर जे तेल असतं ते तेल खाली झिरपलं जातं आणि मस्त तुमचे अनारसे होतात. तुम्हाला तुम्हाला दाखवले मी अगदी जाळी पडलेली आहे, परत आपण ताबडतोब केलेले अनारसे आहेत, म्हणजे पीठ तयार केले आणि लगेच केले. याला जर दोन दिवसांनी जर अगोदर नंतर केलं तुम्ही तर तुमचे अनारसे काय कुठल्याही गृहिणीचे अनारसे अगदी परफेक्ट जमतील अशा पद्धतीचे अनारसे झालेले आहे. तुम्हाला तोडून दाखवते आणि हाताने सुद्धा आपण चुरगळा करून दाखवतो, अगदी अलगदपणे ठिसूळ होतात. आणि हो, तुम्ही तळून जरी ठेवले म्हणजे भरपूर करून जरी ठेवले तुम्हाला वाटेल कडक होतात, अजिबात कडक होत नाहीत. तूप असेल तर तुपामध्ये सुद्धा करा, तुपाचा फ्लेवर खूप छान लागेल अनारशाला. आणि नसेल आवडेल, ज्यांना नसेल आवडेल तुपा तुपामध्ये तर तेलामध्ये तळले तरीही खुसखुशीत आणि अगदी नरम मस्त खुसखुशीत होतात. तर अगदी झटपट होणारे आणि मस्त अनारसे आहे, म्हणजे तुम्हालाही recipe जमेल अशा परफेक्ट पद्धतीने आपण इथे सांगितलेली आहे. तर अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे अनारसे आणि जाळीदार अनारसे झालेले आहे. प्रत्येक अनारशावर जर जाळी पडली तर तुमचा अनारसा अगदी परफेक्ट झाला असं समजला जातो. तर खसखशीशिवाय सुद्धा अनारसा नसतो, तर अनारसा आणि खसखस त्याचं कॉम्बिनेशन आणि चव अगदी मस्त आहे. तर आपण इथे प्रमाणासहित सांगितल्यामुळे काय होतं, तुमचा अनारसा सुद्धा अगदी व्यवस्थित होईल. फक्त आपल्याला पिठाचं माप घ्यायचं आहे आणि साखरसुद्धा पिठी साखर करूनच आपल्याला त्याचं माप घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला ॲक्युरेट माप होईल आणि तुमचे अनारसे अजिबात बिघडणार नाहीत. प्रत्येक गृहिणीला अनारसा जमेल अशा पद्धतीचा आपण अनारसे केलेले आहेत. तर अगदी सोपे आणि झटपट होणारे. आणि हो, तुम्ही तळून केव्हाही खाऊ शकता, तुम्ही स्टोअर करून ठेवलेले आहेत ते केव्हाही एक महिना तुमचं पीठ खराब होणार नाही, फ्रीजमध्ये डबा ठेवून द्यायचा आहे आणि जेव्हा तुम्हाला वाटलं गरम गरम आणि ताजे करून खायचे तर कधीही आणि केव्हाही तुम्ही अनारसे करून खाऊ शकता. अशा पद्धतीचे आपण खुसखुशीत खमंग अनारसे केलेले आहेत. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी recipe आहे. झटपट म्हणता येणार नाही, पण अगदी व्यवस्थित recipe तुम्हाला मी इथे सांगितलेली आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला जरी माझे अनारसे आवडले असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.